म्हणजे बाळा असं मनापासून सांगतो आत्तापर्यंत तुमचं एक सॉफ्ट व्यक्तिमत्व पाहिलं होत पण गडी निवडणुकीच्या रिंगणात आल्यानंतर एवढ्याच ये रंगात येतोय हे आजच्या या सभेने बघायला मिळालं पण त्यांनी सांगितलं की आवर्जून मी संध्याकाळची वेळ दिली पण ही वेळ देत असताना नेमकं का का वेळ दिली कारण काय होतं ही वेळ देण्याच म्हणजे ते महाराष्ट्रात राज्यात मंत्री राहिलेले आहेत भारतीय विद्यापीठचे सर्वे सर्व आहेत एवढा मोठा पसारा त्यांच्याकडे या कारणांसाठी वेळ दिली तर याचं उत्तर नाही आहे भावांनो याचं कारण आहे पद पैसा प्रतिष्ठा हे सगळं बाजूला ठेवून जो माणसाला माणूस समजतो माणसातली माणूस की जपतो जो मैत्री जपतो असा माणूस मी ओळखतो आणि त्याचं नाव डॉक्टर विश्वजित कदम आहे आणि म्हणून जरी तुम्ही माझे आभार मानत असलात तरी मी स्वतःला भाग्यवान समजतो की प्रचार सभा घेत असताना आपण कोणाची प्रचार सभा घेतोय हो आणि तुमच्या सगळ्यांचं खर तर अभिनंदन करायला आलोय फार नशीबवान आहात तुम्ही नशिबान साठी कि सगळे जण केवळ आमदार निवडून देतील पण तुम्ही महाराष्ट्राच्या राजकारणातला हा हिरा निवडून देणार आहात हे तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो का अनेक ठिकाणी हे सांगितलं जात वटवृक्षाच्या छायेखाली रोपटी उगवत नाहीत असं अनेक ठिकाणी म्हटलं जात अनेक ठिकाणी सांगितलं जातं परंतु स्वर्गीय पतंगराव कदम साहेबांसारख्या वटवृक्षाच्या छायेखाली सुद्धा एक रोपट तरारून उठतंय स्वतःचं व्यक्तिमत्व स्वतःच कर्तृत्व हे राजकारणाच्या पटलावर दाखवतय त्याचं नाव डॉक्टर विश्वजित कदम मी बाळासाहेबांनी त्यांच्या भाषणात सांगलीच्या महापुराचा सा उल्लेख केला आणि तेव्हा मी स्वतः आलो होतो सांगली जिल्ह्यामध्ये आणि तेव्हा मी पाहिलं होतं की पायाला जखम झाली पत्र्यानं पाय कापला होता प्लास्टिकची पिशवी गुंडाळली होती आणि तरी सुद्धा हा माणूस अव्याहतपणे पुरातल्या माणसांची सेवा करत होता रक्त त्या प्लास्टिकच्या पिशवीत जमा झालं होतं स्वतःच्या जखमेची पर्वा न करता मतदारसंघातल्या मतदारांच्या जखमांची जर काळजी घेणार असेल तर नेता हा असा असावा आमदार हा असा असावा माणूस हा असा असावा या बाबत आणि म्हणून इथे येणं गरजेचं होत म्हणजे त्यांनी सांगितलं बाराशे कोटी रुपयांचा निधी त्यांनी आणला असेल विधानसभेत निवडून येणारे ते बिनविरोध निवडून येणारे ते आमदार आहेत पण याच बरोबरीनं फार महत्वाची गोष्ट अशी आहे की या बाबाचा पॅटर्न लोकसभेला अख्ख्या देशात गाजला आणि म्हणून आम्ही जुन्नर मध्ये घाईघाईने आधी माणूस आमच्याकडे घेतला पण तुमच्या नेत्याचं जे कौतुक केलं म्हणजे जा अनेकदा त्यांच्या जाती संशयाचं धुकं तयार करण्याचा प्रयत्न झाला आम्ही बारकाईने बघत होतो म्हणजे इंडिया आघाडीची आपली बैठक झाली तेव्हाही आपली चर्चा झाली की त्यांच्या भोवती प्रत्येक वेळी संशयाचं धुकं तयार करण्याचा प्रयत्न करण्यात आला पण माननीय राहुलजी गांधी जेव्हा सांगलीत आले तेव्हा या तुमच्या वाघानं या तुमच्या पठ्ठ्यानं ते संशयाचं धुक तयार करणाऱ्या प्रत्येकाची बोलती बंद केली आणि म्हणून मला अभिमान आहे या माणसाचा आणि त्यांना निवडून द्या हे सांगायला आलोच नाही अ कारण विरोधकांना भीती ही विरोधकांना एकच भीती विश्वजित कदमांचे लीड किती आणि आता हे लीड तुम्हाला वाढवत जायचं कारण मगाची त्यांनी ज्या ताकारी टेंबूच्या योजनेचा उल्लेख केला मगाची इंद्रजी साळुंखेने त्यांच्या भाषणामध्ये मी बारकाईनं ऐकत होतो बाळासाहेब ते ऐकत असताना त्यांनी सांगितलं तुळशी बिया तुळशीच्या लग्नाच्या वेळी ऊस आणायचा असेल तर तो घाटा खालून आणावा लागत होता आज ऊसाचं एवढं जास्त क्षेत्र आहे सव्वाशे दीडशे टन ऊस एक एक शेतकरी आमचा काढायला लागलाय हेच बोललो ना तुम्ही पण हे तुम्ही बोलत असताना त्याचवेळी एक गोष्ट माझ्या मनावर ही कोरली गेली आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांबरोबर अनेक ठिकाणी प्रवास करत असताना पवार साहेब आवर्जून याचा उल्लेख करतात टाकारी तेंबू योजनेचा उल्लेख करतात आणि जर उसाचं रान इकडं वाढत असेल उसाचं उत्पन्न इकडं वाढत असेल तर त्या उसाच्या गोडव्यात आज पतंगराव कदम साहेबांची आठवण आहे तो गोडवा हा स्वर्गीय पतंगराव साहेब कदम साहेबांचा आणि म्हणूनच त्यांचं भाषण ऐकताना विश्वजित कदमांचं भाषण ऐकताना मला आवर्जून जाणवलं हे पाणी साधन आहे म्हणजे बाळाचे पाय पाळण्यात काही गोष्टी रक्तात येतात त्या पद्धतीने एकोणीसाव्या वर्षी दहा बाय दहाच्या खोलीला भारतीय विद्यापीठ नाव लिहू शकणाऱ्या माणसाने आज एकशे अठ्ठ्याऐंशी कॅम्पस आहे देशविदेशामध्ये आणि त्यामुळं तेच रक्त इथल्या धमन्यात सळसळतय आणि काहीतरी अचाट काहीतरी अफाट या पुढच्या काळात होणार ही काळ्या दगडावरची रेग आहे आणि या नेतृत्वाला तुम्ही मतदान, मतदान करता कारण हे मतदान करत असताना ही निवडणूक बघत असताना ही केवळ विधानसभेची निवडणूक नाही बघा श्री बाळासाहेब म्हणाले त्या पद्धतीने ही महाराष्ट्र धर्म जागवणारी निवडणूक आहे म्हणजे तुम्ही बघा महायुतीचे वेगवेगळे नेते येतील महायुतीच्या निवडणूक सुरू झाल्यापासूनचा एकदा प्रचार बघा दोन अडीच वर्षापूर्वी ज्या पद्धतीनं पक्ष फोडले गे गे गेले हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आधी फोडली गेली ही शिवसेना फोडल्यानंतर जेव्हा गेलेले चाळीस जण म्हणजे सुरत गुवाहाटी सगळं आठवते आपल्याला माहितीये सगळं पन्नास कोके ही महाराष्ट्राच्या राजकारणाला कधी सवय नव्हती स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब असतील स्वर्गीय वसंतदादा पाटील असतील या सगळ्यांनी एका सुसंस्कृत राजकारणाचा परिपाठ घालून दिलेला असताना पायातली चप्पल विकत घेता येते अंगावरचा शर्ट विकत घेता येतो हातातला मोबाईल विकत घेता येतो पण नेते आणि मंत्री आणि आमदार सुद्धा विकत घेतले जाऊ शकतात ही महाराष्ट्राच्या राजकारणाला कोणी कीड लावली असेल तर ती भारतीय जनता पक्षाने लावली आणि पहिल्यांदा महाविकास आघाडीचं हे सरकार पडल्यानंतर मग सत्तावीस जूनला मान्य पंतप्रधान भोपाळमध्ये बोलले भोपाळमध्ये सत्तर हजार कोटीचा उल्लेख केला आणि मग काही नेते टुंकन उडी मारून भाजपच्या मांडीवर जाऊन बसले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटल्यानंतर महायुतीचं सरकार आल्यानंतर सांगायला सुरुवात झाली विकासासाठी गेलो विकासासाठी गेलो या विकासाची गंमत बघा काय झाली नेमकी एक साधं उदाहरण देतो तुम्हाला महाराष्ट्र कुठं जातो तुमच्या खिशातल्या पैन पै पाई हिशोब हा कशा पद्धतीने कुणाच्या स्वार्थासाठी ही पैन पै पाई वापरली जाते विचार करा आपली पोरं शाळेत जातात ना ती खोड रबर घेतात त्या रबरावर अठरा टक्के जीएसटी आहे शिश पेन्सिल घेतात त्याच्यावर अठरा टक्के जीएसटी जर तही दुकानातून आणलं तर त्याच्यावर पाच टक्के जीएसटी पायातल्या चपलेवर जीएसटी बाळ जन्माला आल्यानंतर त्याला दिलेल्या व्हॅक्सिनवर जीएसटी आहे आणि माणूस गेल्यानंतर जे तिरडीवर कापड अंथरावं लागतं ना त्या कापडावर बी जीएसटी आहे तुमच्या माझ्या खिशातून पैसे जातात जे शेती अवजार आहेत त्याच्यावर बारा टक्के जीएसटी खतावर जीएसटी या सगळ्यावर जीएसटी आहे पण एक साधं उदाहरण देतो विचार करा पुणे रिंग रोड सारखा प्रकल्प या महायुतीच्या सरकारने आणला बजेट होता अठरा हजार कोटी अठरा हजार कोटी लिहायचे म्हटले तर आपल्याला कळत नाही अठरा वर शून्य किती बरोबर का नाही अठरा हजार कोटीचा प्रोजेक्ट अचानक एक्केचाळीस हजार कोटी, एक कोटी रुपये झाला अजून भरपूर आहेत आपण त्या ठिकाणी जाऊन बसावे अठरा रुपयाचा साबण एक्स रुपयाला आपण घेणार नाही पण अठरा हजार कोटीचा प्रोजेक्ट एक्केचाळीस हजार कोटीवर या महायुतीच्या सरकारने नेला आज महाराष्ट्र राज्यावरच कर्ज नेलय साडेआठ लाख कोटी रुपये आणि मग जेव्हा हे महायुतीचे ने नेते महाराष्ट्रभर फिरून सांगायला लागले का आम्ही एवढे हजार कोटी आणले आम्ही तेवढे हजार कोटी आणले म्हणजे तुम्ही पलूस कडे गावचे लोक नशीबवानात कारण महायुतीच्या नेत्यांनी ने जर सांगितलं बाळासाहेब त्यांनी आकडा सांगितला का माग कार्यकर्ता लगेच कॅल्क्युलेटर काढतोय याचं दहा टक्केने किती पन्नास कोके व तर झाले पाहिजे ना तर याच दहा टक्क्याने किती हे म्हटल्याबरोबर हे महायुतीच्या नेत्यांना कळलं आणि मग काही काही पोरं असतात वर्षभर उंडारख्या करतात अभ्यासाच्या नावाने शिमगा आणि परीक्षेच्या आदल्या रात्री जागोजागो जागोजागो अभ्यास करतात परीक्षेच्या आदल्या रात्री जागोजागो अभ्यास केल्यानंतर माऊली काय म्हणती हे धपाटा घालतीन म्हणती वर्षभर अभ्यास करायचा असतोय आदल्या रात्री अभ्यास करून काय पास होत नाही बरोबर का नाही तसं सरकारने केलं अडीच वर्ष चापून चुपून खाऊन झालं आणि त्यानंतर आता सरकार जातय कळल्यानंतर शेवटच्या दोन महिन्यामध्ये धपाधप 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 नुसता योजनांचा पाऊस पाडायला सुरुवात केली पण आमच्या माता भगिनींना करेक्ट माहिती आहे यांच्या नॅरेटिव्ह बदलणं बघा आमच्या माता भगिनींना करेक्ट माहिती आहे की आदल्या रात्री अभ्यास करून पोरग पास होत नाही आणि दोन महिन्या आधी आलेल्या योजनेवर सरकार परत बनत नाही त्यामुळे त्यांनी मग विकासाची गोष्ट सोडली आणि सांगायला लागले लाडकी बहीण पण आमच्या बहिणीनं लय चांगलं माहिती दिवाळी झाली ना दाजीनी सांगितलं असेल करंजाकर बहिणीने खोबरं किसायला घेतलं तेव्हाच कळलं एकशे चाळीसचं खोबरं दोनशे ऐंशी झाले दाजीनी सांगितलं बाई शंकर तळ बहिणीने जसं तळायला तेल घेतलं तसं बहिणीला कळलं तेलाचा डबा वाढला पाचशे का सातशेने दाजींना बी किराण्याचं भाव माहिती एवढं चांगलं जर गाव असेल तर याला म्हणतात अवेअरनेस पण हे सगळं कळल्यानंतर लाडक्या बहिणीला हे कळलं की मला पंधराशे देताय पण दाजीच्या सोयाबीनला भाव नाही दाजीच्या उसाला भाव नाही दाजीच्या कपाशीला भाव नाही भाच्याला आमच्या काय नोकरी नाही आणि मग बहिणीला कळलं गाय पर शुरू चाय पर शुरू होई सरकार गाय पर आकार अटक गई चाय पर शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई बात तो हुई थी पंद्रह लाख की पंद्रह सौ में कैसे सिमट गई ना पंद्रह लाख विसरू ना चाय पर शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई बात तो हुई थी पंद्रह लाख की पंद्रह सौ में कैसे सिमट गई इसलिए भाई दादा भाऊ ये गुलाबी धूल हमारी आंखों में न झोंकी इसलिए भाई दादा भाऊ ये गुलाबी धूल हमारी आंखों में ना जोके। आपको गद्दारी के लिए आंखो खोके और लाडली बहना सिर्फ पंधरा सो मे ओके हा जो माता भगिनीना हा प्रश्न समजला हे उत्तर समजलं तेव्हा या माता भगिनीच्या समोर महाविकास आघाडीची पंचसूत्री आली तुम्हाला माहिती आता पंचसूत्री महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर हे पंधराशेन बिंदराशेन आहे डायरेक्ट तीन हजार रुपये तुमच्या अकाउंटमध्ये वर्षाला सहा गॅस सिलेंडर माता भगिनींना जर व्यवसाय सुरू करायचा असेल तर पाच लाख रुपयापर्यंतचं भांडवल अगदी अल्प कर्जदारामध्ये एवढंच नाही तर लेख जन्माला आली तर ती अठरा वर्षाची झाल्यानंतर तिला एक लाख रुपये आणि माता भगिनीला फक्त लाडकी नाही तर ती सुरक्षित असली पाहिजे यासाठी शक्ती कायद्याची अंमलबजावणी ही महालक्ष्मी योजना घेऊन महाविकास आघाडीचं सरकार येतं आणि मग हे कळल्यानंतर महायुतीने परत आपला टर्न घेतला परत यू टर्न घेतला म्हणजे आधी झाला विकास ती तर टक्केवारी कळायला लागली नंतर विकास ठेवला बाजूला मग आली लाडकी बही तिथं महालक्ष्मी योजना महाविकास आघाडीची जास्त भारी म्हटल्यानंतर परत यू टर्न घेतला आणि मुंबई पुण्यात होर्डिंग लागले बटेंगे तो कटेंगे आणि बटेंगे तो कटेंगे हे होर्डिंग लावून फोटो कुणाचा उत्तर प्रदेशाचे माननीय मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचा आहे का नाही गंमत अहो त्यांचा निम्मा उत्तर प्रदेश पोट भरायला महाराष्ट्रात येतोय आणि त्यांचं मुख्यमंत्री आम्हाला येऊन सांगणार बाबा नो बटेंगे तो कटेंगे आता कालची गंमत बघा मान्य मुख्यमंत्री महोदयांची सोलापुरात सभा झाली सोलापुरात मान्य मुख्यमंत्री महोदयांची सभा झाली या सभेच्या दोन गमती आहेत मान्य पंतप्रधानांचं जेव्हा भाषण सुरू झालं या पंतप्रधानांच्या सभेनंतर भाषण सुरू असताना माता भगिनी उठून जायला लागल्या तेव्हा भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी माता भगिनीनं सुनावलं तुम्हाला पंधराशे रुपये दिलेत तुम्हाला बसून ऐकावं लागेल हा सन्मान भारतीय जनता पक्षाचा माता भगिनींचा ठेवला गेले ना म्हणजे तुम्हाला पंधराशे रुपये दिलेत म्हणजे काय त्यांनी उपकार नाही केले दिले ते त्यांच्या खिशातून नाही दिले जे आपल्याच खिशातून काढले होते ते फक्त दिले पण आता तेही दाखवून दिलं का जे दिले होते ते फक्त मतांची बेगमी म्हणून दिले होते हे सोलापूरच्या सभेने काल दाखवलं आणि ते दाखवून झाल्यानंतर मंडप तिथंच राहिला पंतप्रधान भाषण देऊन निघून गेले सोलापुरातला सभेचा मंडप तिथंच राहिला आज त्या मंडपामध्ये एक आध्यात्मिक बाबा येऊन बसलेत आज त्या मंडपामध्ये एक आध्यात्मिक बाबा येऊन बसलेत आणि ते बाबा सुद्धा तेच सांगतायत एक है तो सेफ आहे हमे छेडेंगे तो हम नहीं छोडेंगे असे एक बाबा त्या मंडपातून सोलापुरातून आज सांगतायत आणि एक प्रचार केला जातोय ज्यांनी विकासापासून सुरुवात केली होती ते आज येऊन सांगतायत हिंदू खत्रे मे होय हिंदू खत्रे मे पण कोणता हिंदू खत्रे मे आज या महायुतीच्या सरकारमध्ये दिवसाला आठ शेतकरी आत्महत्या करतायत महिन्याला दोनशे शेतकऱ्यांच्या दारात तिरडी जाते महिन्याला दोनशे शेतकऱ्यांचं सरण रचलं जात आहे माझ्या शेतकऱ्याच्या शेतमालाला हमी भाव मिळत नाही तो शेतकरी हिंदू नाही का आज माझ्या तरुणांच्या हातातोंडचा रोजगार तुम्ही हिरावून नेलाय तरुणांच्या नशिबात नैराश्य दिसतय साडेपाच लाख कोटी रुपयांची गुंतवणूक केली आज माझ्या तरुणाईच्या हाताला काम नाही आणि त्याच्या कामाला दाम नाही तो माझा तरुण हिंदू नाही का आज महाराष्ट्रात गेल्या दोन महिन्यामध्ये दोन हजार पेक्षा जास्त माता भगिनी बेपत्ता झाल्यात या माझ्या माता भगिनी हिंदू नाहीत का ज्या चिमुर्डीवर अत्याचार झाला ती माझी चिमुरडी हिंदू नाही का तरुणांची ही अवस्था जिथं शेतकऱ्यांची ही अवस्था जिथं सर्वसामान्य माता भगिनींची ही अवस्था आणि यामध्ये काहीच करता आलं नाही म्हणून आता सांगायचं हिंदू खत्रे मे आणि ते उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री येऊन सांगतात बटेंगे तो कटेंगे अरे जाऊन सांगा कोणीतरी त्यांना हे असं बटेंगे तो कटेंगेच विषाचं बीज रुजायला ही काय गंगा यमुने काठची भूषभूषित माती नाही हा सह्याद्रीचा काळा पाषाण आहे काळा पाषाण इथं छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातींना एकत्र घेऊन बारा बलुतेदारांना सोळा अलुतेदारांना एकत्र घेऊन स्वराज्याचं स्वप्न रेखल होतं तो हा महाराष्ट्र आहे पचेंगे तो और भी लढेंगे हे सांगणारा हा महाराष्ट्र आहे इसली हम जुडेंगे और जीतेंगे हे आता भारतीय जनता पक्षाला सांगावं लागेल आणि म्हणून भावानो आण आहे तुम्हाला आणि तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची आणि तुम्हाला या महाराष्ट्र धर्माची की मान्य पंतप्रधान येऊन सांगतात ना एक हे तो सेफ आहे त्याच्या वाक्याचं पुढचं वाक्य असे एक है तो सेफ आहे आप, आप आ, आ, अंबानी और अदानी की जेब मे हे मान्य पंतप्रधानांचं खरं वाक्य कारण सोयाबीनची परिस्थिती बघा सोयाबीनचं उत्पादन खर्च आहे सहा हजार शेतकऱ्याला मिळतात अडतीसशे जेव्हा आमच्या कापसाला भाव येतो तेव्हा हे ये भारतीय जनता पक्षवाले ऑस्ट्रेलियातून कापूस आयात करतात कांद्याला भाव चढला की भारतीय जनता पक्षवाले कांद्याची निर्यात बंद करतात शेतकऱ्याच्या ताटात माती कालवण्याचं काम जर कोण करत असेल तर भारतीय जनता पक्षाचे लोक हे सातत्याने करतात आणि निवडणुकीच्या तोंडावर मात्र वेगवेगळ्या गोष्टी घेऊन आपल्याला भ्रमित करण्याचं काम भारतीय जनता पक्ष करत असेल तर आता ठणकावून सांगितलं पाहिजे कारण विचार करा महाराष्ट्रातल्या युवकांच्या मराठी युवकांचा जो रोजगार होता वेदांता फॉस्कॉन असेल टाटा एअरबस असेल बल्क ड्रग पार्क असेल गेला कुठं माहितीये ना मग जर महाराष्ट्राची भाकरी खाऊन गुजरातची चाकरी करायची असेल तर दिल्लीतून गुबु, गुबु वाजल्यावर माना डोलावणाऱ्या नंदी सरकार नको शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारानं जाणार महाविकास आघाडीचं सरकार असलं पाहिजे आणि त्यासाठी तुम्हा सर्वांवर एक महत्वाची जबाबदारी आहे ती म्हणजे सगळ्या पै पाहुण्यांना सांगा बलूस काडेगावचा निकाल मला माहितीये पलूस कडेगावचा निकाल मला माहितीये शंभर टक्के माहितीये कारण जर गिराईक पैसे देत नसेल तर दुकानदार त्याला थांबवीत नाही पुढचं बोलायची गरज आहे जर गिराईक पैसे देत नसेल तर दुकानदार त्याला थांबू देत नाही आणि मग ऊसाचं बिल न देणारा आमदार कसा कराल एवढे तर उशार आणि त्यामुळे सगळ्या नात्या गोत्याला सांगा पै पाहुण्याला सांगा ही लढाई ही निवडणूक महाराष्ट्र धर्म जागवण्याची निवडणूक आहे केवळ आमदार केवळ सत्ता केवळ सरकार कोणाचं ही निवडणूक नाही तर महाराष्ट्र या पुढच्या काळात कुठल्या वाटेनं जाणार हे ठरवणारी निवडणूक आहे आणि म्हणून तुम्हाला कळकळीची विनंती आहे बळकट पंजात आता मशाल पेठवा आणि विजयाची तुतारी वाजवा आणि विश्वजीत कदम यांना प्रचंड प्रचंड मताधिक्यानं विजयी करा कारण माणूस एक नंबर माणसाचं काम एक नंबर आणि आपला मतदानाचा एकच नंबर त्यामुळे विश्वजित कदम यांना प्रचंड मताधिक्याने विजय करा एवढी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद जय शिवराय